नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा मोबाईल वॉचसाठी राहील आणि आठवा एक विजेता हा प्रेससाठी राहील. नवव्या क्रमांकावर गालिच्यासाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण दहा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत
शीतल मांडवकर.
शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या उद्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. जेव्हा तू चिठ्ठी काढते त्यावेळेस तुझं लक्ष समोर पाहिजे, हा? खाली ड्रॉप मध्ये बघायचं नाही.
वंदना साईनाथ बलकी, मांगरुळ, एकोणतीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे आणि हे विजेते आहेत शिलाई मशीनसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. अमोल अनिल देऊळकर, चोपन्न, एकोणतीस हजार एकशे छप्पन ग्राहक क्रमांक आहे आणि हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. सविता राऊत, केगाव, एकोणतीस हजार नऊशे त्रेचाळीस ग्राहक क्रमांक आहे आणि हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. देवयानी सुनील आत्राम, समता चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, सव्वीस हजार सहाशे बावन्न ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा कम्प्युटर टेबल दोन बाय तीन साठी राहील. सारंग धागी, चिंचमंडळ, एकोणतीस हजार नऊशे बेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
अनिता यादव, अष्टभुजा, रामाबाई नगर, चंद्रपूर, सत्तावीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातवा एक विजेता हा मोबाईल वॉचसाठी राहील. अनिता किशोर झुरमुरे, सिंधी, तालुका राजुरा, चंद्रपूर, अठ्ठावीस हजार सहाशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत मोबाईल वॉचसाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर प्रेससाठी एक विजेता होईल. रेहान पप्पू अन्सारी, हनुमान वार्ड, वरोरा, एकोणतीस हजार दोनशे तेहतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्रेससाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर गालिच्यासाठी दोन ग्राहक विजेते होतील. अंजली कोवे, बालाजीवाड, बाबूपेठ, चंद्रपूर, सत्तावीस हजार नऊशे ब्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. करिश्मा प्रकाश आकोटकर, रत्नमाला चौक, वरोरा, एकोणतीस हजार सातशे नव्वद ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अशा प्रकारे आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारला पर्व अकरावे अब्लिक दोन मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण दहा ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा आहे, अकरा अब्लिक दोनचा आहे. बुधवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.